लाख टन इतका ऊस वाहतूक केला जातो. सकाळ, दुपार, संध्याकाळ भाजीपाल्याची वाहतूक मोठ्या प्रमाणात होती. शाळेच्या मुला मुलींना, विद्यार्थ्यांना जाय करण्याकरता रस्त्याच्या काठीत घुसून आपला जीव बचावा लागतो. काही ॲक्सिडेंट झालेले 4-6 महिन्याभर, त्यात काही दगावले गेले. आणि म्हणून काल पवार आमदार असताना, त्यानंतर सुभाष पाटील ॲडव्होकेट बांधकाम समितीचे चेअरमन होते, त्यांच्या काळामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री पाटील साहेब म्हणून होते, त्यांनी आणलं आणि एक खटीत 6 किलोमीटरचा रस्ता खडीकरण आणि डांबरीकरण केलं. त्यानंतर अजूनपर्यंत तागायत ह्या रस्त्यावर 5 वर्षामध्ये गमिलभर मुरुम टाकता आला नाही सभापतीला. 5 वर्ष केले तसेच गेले त्यांचे, गमिलभर मुरुम यमुनाच्या बागावर टाकला गेला नाही, खड्डा बुजवता आला नाही, लोकांचे मणके गेले. काही वृद्ध महिलांना, पुरुषांना मोठ्या आपत्तीला तोंड द्यावं लागतं. आणि म्हणून हा रस्ता शासनामार्फत बारागाव, राहुरी ते बारागाव नांदूर झाला पाहिजे.
बारागाव हे अतिशय चांगल्या प्रकारे गावाजलेलं गाव असून त्याप्रमाणे बरेचसे वाड्या त्या गावाच्या खाली येतात आणि लहान मुलांना या रस्त्याने जाताना येताना आताच दादांनी सांगितलं, पण त्यांनी सांगितलं अनेक अपघात झालेले त्या ठिकाणी झालेले आहे. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी पाईपलाईन खोदलेली आहे त्याला शासनाने परवानगी घेतल्याशिवाय पाईपलाईन करायला किंवा डांबरीकरण करण्यास परत ती नाली बुजवली पाहिजे. गचक्या पडल्याचे शेतकरी पुन्हा तिथे अपघात होतात. लहान मुलांना या ठिकाणी सामोरं जावं लागतं. आपण बारागाव नांदूर पंचक्रोशीच्या वतीने सर्व या ठिकाणी उपस्थित राहायला सर्व सहभागी झाले. आता हे तीव्र असं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. मी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि
राहुरी नगरपालिकेच्या विषयामध्ये बऱ्याचशा दिवसापासून या रस्त्याच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतला, बाकीच्यांनी सहकार्य केलेलं आहे. नांदूर रस्ता त्याच्या अंतर्गत किती गावं आहेत, जवळजवळ 17-18 गावं येतील. म्हणजे प्रत्येक गावाच्या विषयाच्या अनुषंगाने जाण्या येण्याची किती गैरसोय आहे. आता माझं बी ह्या रोडला बरीचशी जाणं येणं आहे क्षेत्र असल्यामुळं इतके मोठाले खड्डे आणि गाडी चालताना डबल गाडी कधीच ह्या रोडला चालली नाही. त्याच्याकरता ज्यावेळेस रोड कोणाच्या हातीमध्ये असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, याचा विषय असा आहे की त्या रस्त्याची बाउंड्री फिक्स केली पाहिजे. म्हणजे त्याची ती पाईपलाईन होणार नाही रस्त्याच्या कडाने, परत नंतर का त्याचे पैसे भरावे लागतात. त्या रस्त्याची बाउंड्री एकदा कुठल्या जे खात्याचे असेल तर त्याची बाउंड्री निश्चित केली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये वावराच्या कडाला रस्त्याची पाईपलाईन येत असेल, लाईट येत असेल. आता लाईटचे ज्यावेळेस पोल रवायचे असेल तर आपल्याला झाडं तोडावं लागतात. जर ती बाउंड्री फिक्स झाली ती झाडं तोडण्याची गरज पडणार नाही.
पाईपलाईन टाकायची असेल, राहुरी नगरपालिकेला डॅमहून पाणी यायचं असेल तर त्याची लाईन फिक्स जर झाली, त्याचा रोडची बाउंड्री फिक्स झाली तर त्याची पाईपलाईन परत फुटणार नाही याची एक खात्री झाली पाहिजे. दुसरा विषय असा आहे की राहुरी शहराचे दोन भाग झाले. मी मध्येच एक 2-3 ठिकाणी सगळ्या पत्रकार परिषदेला विनंती करतो, पत्रकारांनी त्या विषयात मला चांगलं सहकार्य केलं का की राहुरी शहराचे दोन भाग झाले. राहुरी पश्चिम आणि दक्षिण मध्ये एक खडकं बांधलं गेलं, ते पुढे आपल्या पुढे मांडलं गेलं नाही. पण ते कसं बांधायचं, कसं करायचं हा जर पुढे विषय आला नाही, त्याच्यानंतर त्याचे आंदोलन झाले, त्याचं पाडण्यात आलं. त्याच्याकरता ते पुढे विषय पुढे आला पाहिजे का ह्या रोडचं काम कसं होईल याच्या संदर्भात आपण सगळ्या खात्याशी संपर्क साधलेला आहे. त्यांनी आपल्याला अजून काही पत्र उत्तर दिलेलं नाही. काही पत्रव्यवहार त्यांच्यापर्यंत पोहोचले, मी त्या व्हॉट्सअपला जाऊन पाहिलं, त्याचे पत्रव्यवहार झालेले आहे. तर दोन भाग झाल्यामुळं राहुरीतून आता जसं नांदूर किंवा म्हैसगाव, ताराबाद सगळे गावं रोड क्रॉस करून आपल्याला गावात शहरामध्ये जावं लागतं. शहर पूर्वी रस्त्याच्या खालच्या बाजूला असल्यामुळे रोड क्रॉसिंग करावा लागतो. इतके मोठे अपघात होऊ राहिले, याला कुठे सरकारचं किंवा कोणाचं लक्ष वेधण्याकरता कुणी जागा होईल का नाही? मी जर गेलं तर मग येऊ याचा पुढाकार घेतो का? असं न करता त्या संदर्भामध्ये सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. ओव्हरब्रिज सगळ्यात महत्वाचं. आता जर आपण बाह्यवळण जरी घेतलं तरी राहुरी शहरातला प्रश्न सुटणार नाही, का की रोड क्रॉसिंग हे आलंच. म्हणून आपण एक मागणी अशी केलेली आहे की रोड क्रॉसिंग करताना नांदूर रोडचा हा विषय असेल, मला रोडचा तो चौकातला विषय असा आणि पाण्याची टाकीपाशी.
या पत्रामध्ये तुम्ही जे उल्लेख केलेला आहे की सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद यांनी मला एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये नमूद त्यांनी केलेलं आहे की 2.5 लक्ष रुपये आम्ही ते काम सुरू करत आहोत. परंतु तहसीलदार साहेब आणि PI साहेब यांना मी सांगू इच्छितो की त्यांनी फक्त धाकधुकी केलेली आहे. हे असं तोंडाला पाणी लावण्याचं काम तुम्ही केलेलं आहे, याच्यावर आमचं भागणार नाही. आमच्या मागण्या अशा आहेत की बारागाव नांदूर राहुरी रस्ता हा दोन्ही बाजूने 1-1 मीटर रुंदीकरण झालं पाहिजे, त्याचं मंजुरीकरण झालं पाहिजे, त्यानंतर साईड पट्ट्या झाल्या पाहिजे. तर आणि नंतर डांबरीकरण ते पण एका एका स्केलमध्ये राहुरी टू नांदूर असं एका याच्यात डांबरीकरण झालं पाहिजे. आम्हाला डागडुगी जी झालेली आहेत, तहसीलदार साहेबांना मी हे करू शकतो की ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाने जे डागडुगीत काम केलेलं आहे त्याची खात्याने हा चौकशी करण्यात यावी. कारण जे काम झालेलं आहे फक्त एका डंपरमध्ये झालेलं आहे आणि तुम्ही जर 2.5 लाखाचा खर्च दाखवत असेल तर तो आम्हाला मान्य नाही. तर कुठे जर काही कमी जास्त झाला असेल तर ती चौकशी करण्यात यावी. ही आपल्या सर्व अनुरागाच्या वतीने मी एक आपल्याला सूचना करतो.
आजच्या आपला जो कृती समिती मार्फत रस्ता रोको केलेला आहे, त्याच्या अनुषंगाने आता नानांनी जो प्रश्न विचारला तर त्याच्यामध्ये आपण 2,50,000 रुपये रकमेचं डांबरी पृष्ठभागाचे जे फक्त खड्डे आहेत 2 किलोमीटरमध्ये ते करण्याचं काम अजून पूर्ण झालेलं नाही आहे. ते काम प्रगतीत आहे. 2 दिवस झाले बारीक पाऊस असल्यामुळे ते पूर्ण करण्यात आलेलं नाही. तर जे आता उघडल्यानंतर जे राहिलेले खड्डे आहेत ते भरून घेण्यात येतील. उर्वरित याच्यामध्ये
आता तुम्ही वापरले किती?
एक हे बघा, अजून त्याच्यापर्यंत 1 रुपया सुद्धा खर्च झालेला नाही आज अखेरपर्यंत. तर साधारणतः 2.5 लाखाचं इस्टिमेट जरी असलं तरी प्रत्यक्षात त्याला 2,47,000 रुपये आहेत. त्याच्यामध्ये जे जेव्हा जे होईल तर ते सर्व ग्रामपंचायतीच्या नावावर काम आहे, ते काय खाजगी संस्थेच्या नावावर कुठेही नाही आहे. त्याच्यामुळे जेव्हा काम पूर्ण होईल तेव्हा त्या ठेकेदारास बिल दिलं जाईल किंवा ग्रामपंचायतीला बिल आलं जाईल.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.